आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, तुमचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे? 26 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा. तर फेब्रुवारी हप्त्याबाबत काय नियोजन सुरू आहे, आताची लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन, ऑथेंटिक आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना पुढे आता लाडकी बहीण योजनेचा बघा, लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता असून जमा न झाल्याने लाभार्थी महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे, तर यांनी जानेवारीच्या महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता जमा होण्याची तारीख केलेली आहे. आणि त्याचबरोबर बघा, फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबाबत ही जी योजना आहे ती नियोजन सुरू असल्याचं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. मुंबई इथं बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. आणि ती घोषणा बघा, जानेवारी महिन्याचा जो आहे तो हप्ता तुमचा 26 जानेवारीच्या आत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर थेट जमा केला जाईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, यासाठी आर्थिक नियोजन जे आहे ते विभागाकडून केलं जात आहे. आणि 3600 बघा, याच्यासाठी तुम्हाला 3690 कोटी जे आहेत तर ते मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 3600 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा बघा, डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो 24 ते 30 डिसेंबर दरम्यान वितरित करण्यात आलेला आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता प्रजासत्ताक दिनाच्या बघा 26 जानेवारी आधी देण्याचे नियोजन सुरू झालेले आहे. आणि या संदर्भात आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी सांगितले आहे की 26 जानेवारीपूर्वी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल. 3 ते 4 दिवसात सर्व पात्र महिलांच्या खात्यात रक्कम पोहोचेल. बघा, 3 ते 4 दिवसात तुम्हाला, म्हणजे 3 ते 4 दिवसात तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. आताची मोठी अपडेट आहे, कारण तुम्हाला लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर हे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. 3 ते 4 दिवसात, येत्या 3 ते 4 दिवसात तुम्हाला 100% हे पैसे जमा होणार आहेत. डिसेंबरचा 1500 रुपयाचा हप्ता. त्यातच बघा, फेब्रुवारी हप्त्याबाबत नियोजन सुरू आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे त्याचे नियोजन पण सुरू झालेलं आहे. फेब्रुवारी महिन्यासाठी सुद्धा योजना आतापासून नियोजन सुरू केलेले असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. प्रत्येक महिन्याचा हप्ता वेळेवर पोहोचण्यासाठी महिला व बालविकास विभाग विशेष लक्ष देत आहे. अर्थसंकल्पानंतर महिलांना वाढीव रक्कम मिळू शकते असं आदिती तटकरे म्हणाले आहेत. बघा, अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुम्हाला जी वाढीव रक्कम आहे, म्हणजे तुम्हाला जे 2100 रुपये हप्ता मिळणार आहे तर ती मिळू शकते.
अर्थसंकल्प तुमचा मार्च महिन्यानंतर तुम्हाला ही रक्कम मिळू शकते असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. परंतु फेब्रुवारीचा जो तुमचा हप्ता आहे तो पण तुम्हाला लवकरात लवकर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि बघा त्या तयारी सुरू झालेली आहे फेब्रुवारीची सुद्धा आणि तुम्हाला जानेवारीचा तर मिळणारच आहे, परंतु फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि बघा मागच्या वेळेस तुम्हाला 5 ते 5 टप्प्यात पैसे देण्यात आले, परंतु 6व्या टप्प्यात तुम्हाला पण देण्यात आले. परंतु या ज्या वर्षी आहेत या तुम्हाला 8 टप्प्यात हे पैसे देणार आहे, 8 हप्ते तुम्हाला हे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट आणि नवीन अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असतं. बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर 1 चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे. बघा त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला लवकरच जो जानेवारीचा हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर तयारी सुरू झालेली आहे. फेब्रुवारी हप्त्याचा जमा संदर्भात नियोजन सुरू झालेलं आहे. बघा तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि 8 हप्ते तुम्हाला या महिन्यामध्ये म्हणजे नियोजन सुरू झालेले आहे आणि 8 हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. अर्थसंकल्पानंतर तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे, ही सुद्धा तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. 2100 रुपयेसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता सध्या तर तुम्हाला 1500 मिळणार आहेत. बघा जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे तुम्हाला 1500 मिळतील, परंतु पुढे वाढीव रक्कम जी आहे ती तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा बहिणींनो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ आपले पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन ऑथेंटिक आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि सर्व महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. बघा त्यामुळे ताईंनो तुम्ही बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला जो 1500 रुपये हप्ता आहे तो 4 ते 5 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि 2100 रुपये हप्तासुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त मिळण्याचे चान्सेस आहेत मार्च महिन्यानंतर. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही पोचवा महिलांपर्यंत, माता बहिणींपर्यंत, आपले नातेवाईकपर्यंत, आपले फ्रेंड सर्कलपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.